व्यापारी व कामगारांचे प्रश्न सोडविण्यासाठी प्रथम प्राधान्य, अपक्ष उमेदवार रामदास पाटील सुमठाणकर यांचे प्रतिपादन.
हिंगोली. नोकरीचा राजीनामा देऊन सक्रिय समाजकारणात सहभागी होऊन नेहमीच व्यापारी असो की कामगार यांना न्याय देण्यासाठी पुढाकार घेतला आहे. यापुढे देखील व्यापारी बांधवांसाठी मोलाची भूमिका बजावणार असल्याचे रामदास पाटील यांनी सोमवारी व्यापारी, कामगार यांच्याशी संवाद साधताना स्पष्ट केले.
विधानसभा निवडणुकीचा प्रचार आज 6 वाजता संपला असून शेवटच्या दिवशी अपक्ष उमेदवार रामदास पाटील कपाट या निवडणूक निशाणीवर आपले भवितव्य अजमावत आहेत. त्यांना आशा आहे की या निवडणुकीत आपलाच विजय निश्चित होणार यावर विश्वास आहे. ते गोरगरिबांचे कैवारी म्हणून ओळखल्या जातात. त्यानुसार आजपर्यंत व्यापारी वर्गाच्या अडीअडचणीसाठी मी स्वतः धावून जातो, मात्र आजपर्यंत इतर कोणत्याही नेत्याने व्यापाऱ्यांचे प्रश्न सोडविण्यात असमर्थ ठरले आहेत असे सांगून इथून पुढेही व्यापारी आणि कामगार यांच्यासाठी नेहमीच झटणार असल्याचे त्यांनी सांगितले.
निवडून आल्यानंतर देखील व्यापारी बांधवांना व्यापारी संकुल तसेच इतर सुविधा उपलब्ध करून हायटेक सुविधा देण्यावर भर राहणार आहे. त्यामुळे मला प्रचंड बहुमताने कपाट या निशाणीवर बटण दाबून विधानसभेत आपला आवाज बुलंद करण्यासाठी एकवेळ संधी देण्याचे आवाहन पाटील यांनी केले.